दिव्यांग उमेदवार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तर माजलगाव संघ मतदारसंघात पंचरंगी लढत होत आहे. आपले कोणता असा विकास आहे किंवा माजलगाव मतदारसंघात करायचा राहिला?
आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये माजलगावचा खूप विकास केला आहे त्या आमदारांनी, पण धारूरमध्ये दुर्लक्ष केले. आपण त्यांना रोज आपण त्यांना निराधार वारुले नाहीत, काय नाही वारुले. माधव निर्मळे एक अपंगासाठी धावून येणारा माणूस आहे. कारण माझे असेच नगरपालिकेमध्ये एकदा ते ह्याचे पैसे आले नाही आपण त्यांना दिव्यांगांना 5-3 हजार रुपये 1000 रुपये महिन्याचे. मी सहज गेलो माधव निर्मळकर, तात्या मला पैसे आले नाही, सर्वांना पैसे आले. माधव निर्मळ लगेच फोन लावून शिवसाहेबाला बोलले की ह्या दिव्यांगाचे पैसे का पडले नाही, याचं कारण सांगा. लगेच दुसरे किंवा तिसऱ्या दिवशी 1000 रुपये महिन्याप्रमाणे आम्हाला पैसे पडले दिव्यांगांचे. म्हणून माधव निर्मळला माझं मत आहे, कोणी टाकू आज न टाकू.
आज दिव्यांगाच्या समस्या आहेत का आणखी काही?
अनेक समस्या आहेत दिव्यांगांना. इथं जे दिव्यांगांना आता घर नाही नावावर, तर ते घर आजोबा पंजोबाच्या नावाने त्यांना घरकुल भेटत नाही. त्या दिव्यांगांना हे सरकारने एक जागा द्यावं विकत आणि त्याला जागा बांधण्यासाठी का हातभार लावायचा ते सरकारने आमदार फंडातून लावावं.
मागील विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांनी काही दिव्यांगांसाठी केलं नाही का?
त्या प्रकाशदादांनी दिव्यांगासाठी काहीच केलं नाही.
दिव्यांगांच्या बीज भांडवलासाठी किंवा एखादी योजना आणखी आणलेली आहे का सरकारने मागच्या?
नाही आणली सरकारने, कोणतीच योजना आणली नाही. फक्त नगरपालिकेमध्ये ते फंड आणलेला आहे, फक्त ते फंड युतीच्या काळात आलेला आहे. ते कोणा ते त्यावेळेस बका दादा नव्हते, कोणी नव्हते, त्यावेळेस वेगळेच मंत्री होते.
Thank you.
Aranwadi.
Majalgaon मतदारसंघात पंचरंगी लढत होते, याविषयी आपले काय मत?
ते बाजीराव जगताप तुतारी माणूस वाजवणारा तुतारी.
त्यांनी असे विकासाचे कोणते मुद्दे घेऊन आले
विकासाचा आतापर्यंत काहीच केलं नाही, ते नवीन उमेदवार आहे.
नवीन आहेत, पण तुमच्या अशा कोणत्या समस्या सोडवणार की त्या मुद्द्यावर तुम्ही त्यांना निवडून देणार आहे?
ते निवडून आल्यावर बाबा आमच्या ऊस नेते हे आणि काही काम करते ना, इथून मागं बी ऊस नेलेला आहे आमच्या.
आपल्याकडे किती एकर शेती आहे?
किती आपली 1 एकर, पण ते नेतेच ऊस आमचा इथून मागं बी नेलेला आहे, नेणार.
आणि विद्यमान आमदार जे आहेत ते तुमच्या त्यांचाही कारखाना आहे, ते काही तुमचा ऊस नेत नाही का?
एकदा बी नेलेला नाही.
Thank you. पुन्हा बाजार समितीचे माजी उपसभापती. तर माजलगाव मतदारसंघात पंचरंगी लढत होत आहे, तर आपलं ह्याविषयी काय मत आहे?
लढत पंचरंगी होत आहे ही गोष्ट खरी आहे, पण आता महायुती झालेली आहे. महायुतीच्या माध्यमातून आपण लोकसभेला सर्वांनी मिळून पंकजाताईचं काम केलं महायुतीचंच, आणि महायुतीचं सरकार येणं फार गरजेचं आहे. कारण महायुतीच्या सरकारनं लाडक्या बहिणीसारखी योजना महिलांना दिली, अजून तुमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायची घोषणा केली, वीज बिल माफ केलं, पुढच्या 5 वर्षाचं वीज बिल माफ करायचं सांगितलं, नमो योजनेतून शेतकऱ्यांना 6,000, राज्य सरकारचे 6,000, आदरणीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून पीक विम्याचं नुकसान भरपाई असेल, जमिनीच्या पिकाची किंवा विमा असेल, ते बरेचसे फायदे महायुतीच्या माध्यमातून होत आहेत. त्याच्यामुळं महायुतीचं सरकार येणं आवश्यक आहे, महायुतीचा आमदार येणं आवश्यक आहे. त्या विषयावर सर्वजण मिळून महायुतीचं आम्ही काम करत आहोत.
महायुती हे प्रचारात आणि उमेदवार महायुतीचा आहे, तर महायुतीच्या उमेदवारांनी अशी कोणते विकास कामं केली की ते तुम्हाला थोडक्यात सांगता येतील?
महायुतीच्या उमेदवाराने रस्त्याचे कामं असतील, जलसिंचनाचे कामं असतील किंवा बांधकामं असतील, गावगावच्या अडचणीचे पानंद रस्त्याचे असतील, ही असे निगडीचे गरजेचे काम आहेत ते केलेले.
आणि आता सध्या विकासाचे कोणते मुद्दे घेऊन प्रचारात आणि उमेदवार उभा आहे?
धारूर तालुका हा दुष्काळग्रस्त आहे, त्याच्यामुळे साठवण तलावाचे <clears throat> काही प्रस्ताव आहेत. मैंदवाडी असेल, अंजनडव, चोंडी, जहागीरमोहा, असंख्य असे तालुक्यातले साठवण तलावाचे प्रस्ताव आहेत. ते घेऊन पुढे जर गेलं तर आपला धारूर तालुका ऊस तोडणार आहे. त्या पाणी उपलब्ध झाल्याच्या नंतर त्या लोकांना पाण्यापासून शेतीला फायदा होईल. ती घेऊन सध्याचे महायुतीचे उमेदवार पुढे निघालेले आहेत.
तर काही बीजेपीचे कार्यकर्ते आहेत आणि काही घटक पक्षाचे कार्यकर्ते आहेत. ते भरकटलेल्या अवस्थेत आहेत, तर त्याविषयी काय मत आहे?
भरकटले होते कार्यकर्ते, पण काल परवा पंकुताईची सभा झाली. सभा झाल्यापासून पुढं त्यातले 50% कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. त्यामध्ये चोंडीचे पिंपरवाडा, चोंडी, सोनीमोहा, गावंदारा म्हणजे माझ्या भोवतालच्या परिसरातले बरेचसे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करत आहेत.
जर पक्षात काही बंडखोरी झाली आहे आणि उमेदवार उभे आहेत रिंगणात, त्याविषयी काय मत आहे?
आता बंडखोरी आयत्या वेळेला करून लोक त्यांना मतदान करीत नसतील, हा मुद्दा असतो. त्याच्यामुळं त्यांच्याविषयी मला काही जास्ती सांगायचे बी नाही.
धन्यवाद.
राम काळे.
माजलगाव मतदारसंघात पंचरंगी लढत होत आहे, तर आपलं काय मत आहे?
काय आता हे सगळं राजकीय सगळं जातीवाद चालू आहे. जातीवादानुसार सगळे हे आपण आपलं पोट भरायले, कुठल्या काम नाही काय नाही. फक्त ह्यांना जातीवादाचं सगळं श्रेय घ्यायले हे.
आपल्या मतदारसंघातील समस्या काही?
आपल्या मतदारसंघात काय, आमच्या इकडं जाणारा रस्ता तर काय सगळा पार खड्डे झालेत गुडघ्या इतकले. आम्हाला यायला जायला संध्याकाळ सकाळ यायला मग 5 मिनिटाचा रस्ता आहे, पण अर्धा तास लागतोय. त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायना. फक्त हे आम्ही असे करू तसं करू, आम्ही ओबीसी आम्ही मराठा आम्ही असं तमुक अमुक करायले.
आणि आत्ता जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याविषयी काय भूमिका?
नाही, त्यांचे आहेत थोडेफार कामं. आता बाकीचे तर काय आमदार झाले नाही, त्याच्यामुळं काय बघितले नाहीत कामं त्यांचे.
बरं, काय कौल राहील की बाबा मतदारसंघात कोण विजय होईल असं वाटतं तुम्हाला?
सगळे पाचवे जे आहेत ते पाच लंगे म्हणजे रंगी जी लढत आहे ते सगळेच टप आहेत. त्यामुळं काय गणित नाही की कोण येईल आणि कोण नाही.
ओके, धन्यवाद.
माजी सरपंच पिंपरवाडा.
माजलगाव मतदारसंघाविषयी आपलं काय मत आहे?
प्रकाशदादा सोळंके येतील ना निवडून.
तर प्रकाशदादा सोळंके यांनी मतदारसंघात कोणते विकासाची कामं केलीत आणि भविष्यात कोणते करणार आहेत याविषयी थोडंफार काही?
भरपूर कामं केलेत, रस्त्याचे कामं केलेत, साठवण तलावाचे कामं केलेत, आणखीन तीर्थ विकास क्षेत्राचे कामं केलेत. कामाला त्यांच्या जोड नाही, कामं भरपूर केलेत. मोठा अनुभव आहे त्यांना 20-30 वर्षाचा.
आपल्या गावात काही काही कामं केलीत का त्याविषयी थोडंफार?
गावात भरपूर कामं केले, सभामंडप दिले, सिमेंट रस्ते झाले, प्युअर ब्लॉक झाले. त्याच्यामुळं महायुतीचा उमेदवार असल्यामुळं प्रकाशदादा, आम्ही प्रकाशदादाच काम करणार आहेत आणि प्रकाशदादाच निवडून येणार आहेत.
ओके, धन्यवाद. शिवसेनेचे तालुका संघटक बंडूबाप्पा सावंत यांची प्रतिक्रिया आपण माजलगाव मतदारसंघाविषयी जाणून घेऊया. बाप्पा, तुमचा माजलगाव मतदारसंघाचे 5 उमेदवार उभे आहेत, तर त्याविषयी आपलं मत काय?
काय मग आमचं महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणेंनी जी लीड घेतली तशीच आज बी लीड आमचा उमेदवार घेणार आहे आणि नंबर एकचा परिसर आमच्या उमेदवाराला आज बी परिसर आहे आणि आम्ही सर्व तिन्ही पक्ष मिळून आम्ही एकत्र काम करतो आहोत. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवारच्या त्यांच्या गटात आम्ही एकत्र काम करून चांगल्या मताधिक्याने निवडून येऊ शकतो त्या मतदारसंघामध्ये. असं काय हे नाही की आमचं सगळ्यात नंबरचं वातावरण आहे की ठाकरे साहेबांचा जे आदेश आहे ते पालन आम्ही करीत आहोत आणि करणार आहे.
पण आज काही शिवसैनिक भटकलेल्या अवस्थेत वाटते आहेत, आपलं काय मत आहे?
ते शिवसेनेमध्ये नव्हतेच. एक दिवस येणं आणि दुसरे दिवस जाणं, ते शिवसेनेमध्ये नव्हतेच. हे जे कोणी म्हणलं की शिवसेनेचे जे कटरच ते कटरच आहेत. आज बी एक बी शिवसैनिक आमचा बाहेर गेला नाही आणि एक जाणार नाही. आमचे शिवसैनिक जाणार कधी नाहीत आणि जे आले म्हणतात आणि गेले म्हणतात ते आमचे नव्हतेच. आमच्याकडे कधी त्यांना प्रवेश केला नाही. नाटक सांगितलं की आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला, आम्हाला सांग कुठं पत्र दिलं त्यांना, कुठं पत्र आहे त्यांनी दाखवा. मी तालुका संघटक आहे, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक वस्तीवर जाऊन येतो मी. त्यांना सांगावं की शिवसेनेत हे ना काम केले म्हणून मी त्याला बक्षीस मी 11 रुपयाचे देईन, जास्त नाही देऊ शकत, 11 रुपयाचे मी बक्षीस देऊ शकतो त्याला.
आपले महाविकास आघाडीचे उमेदवार मोहनरावजी जगताप यांनी कोणतं विजन घेतलं की कोणतं विजन घेऊन विकासाचं की मतदारसंघात आज प्रचार करत आहे?
हे पहा, ते ना 8 ऑक्टोबर त्यांच्या वडिलांना ते ना 8 ऑक्टोबर चांगले कामं केले आणि कारखान्या माध्यमातून बी त्यानं शेतकऱ्यांना सहकार्यच केले आणि आज ते बी ते सहकार्य करणार. जिल्हा परिषद होते, आज आज उमेदवार आहेत, तर त्यानं कधी गद्दारी केली नाही आणि करणार नाहीत आणि सर्वसामान्याला घेऊन चालणारे एक व्यक्तिगत आहे ते. आणि असं त्यांचं मत आहे की त्यांचं मत म्हणण्यापेक्षा आमचं मत आहे की सर्वसामान्याला घेऊन चालणारे एक उमेदवार चांगला आहे आणि बरबडलेलं नाही की घंटा तिकडे घंटा तिकडे जाणार नाही, असं शिवसेनेचं आमचं स्पष्ट मत आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही रात्रंदिवस आम्ही त्यांच्यासाठी काम करू.
हे होते शिवसेनेचे संघटक बंडू बाप्पा सावंत. धन्यवाद बाप्पा. माजलगाव मतदारसंघात पंचरंगी लढत होत आहे, तर आपलं मत काय आहे किंवा कोण उमेदवार येईल, काय आहे?
प्रकाशदादा सोळंकी, कारण मी BJPचा कार्यकर्ता आहे आणि आमचा युती धर्म आम्ही पाळणार.
आपल्या काही समस्या आपल्या गावातील असतील, तालुक्यातील असतील, मतदारसंघातील असतील?
काही समस्या नाही. त्यांचे काम 30 लाखाचे आता बी चालू आहे, प्रगतीपथावर आहे, हे झाले.
आणि आपल्या मतदारसंघामध्ये असे कोणते कामं केलेत की प्रकाशदादांनी केले आहेत, त्याबद्दल काही थोडंफार?
2 सभागृह झाली त्यांच्या फंडातून आणि 25-15मधून एक रोड केलेला आहे गाव अंतर्गत.
कुठले आहेत ते सांगता येईल का?
कोण?
रस्ते असतील किंवा सभागृह असतील.
असोला येतील.
ठीक आहे, धन्यवाद. माजलगाव मतदारसंघाविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमची प्रतिक्रिया रमेश आडसकर.
बरं, रमेश आडसकर यांनी कोणते मेन समस्या आहेत की ते मतदारसंघाचे घेऊन आज प्रचारात उतरले?
मतदारसंघाबद्दल मला काय सांगता येणार नाही, पण आमच्या गावाविषयी त्यांनी दूरदृष्टी ठेवून फार मोठं त्यांचं योगदान आहे आमच्या गावासाठी.
आपलं गाव?
मोरफळी. त्यांनी साठवण तलावाचा मोठा प्रश्न सोडला, जे की पिढ्याने पिढ्या त्याचा उपयोग गावकऱ्याला होईल आणि जलस्वराच्या माध्यमातून गावातील पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या त्यांनी सोडवली.
त्यांना जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे काय, आणि त्यांना जे तिकीट उमेदवारी नाकारली आहे त्याबद्दल काही?
नाही, त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकत
Thank you, thank you. आपल्यासोबत युवक मतदार आहेत. माजलगाव मतदारसंघात पंचरंगी लढत होत आहे, तर आपलं काय मत आहे माजलगाव मतदारसंघात?
आमचं काय मत आहे? आमचं मत नाही कुणाला. असं कसं सांगू शकू आम्ही कुणाला मतदान टाकायचं?
विकासाविषयी हो, समस्या आणि विकास.
दादा.
दादाने असे कोणते कामं केली की मतदारसंघात की त्याच्या आधारे दादा मतदारसंघात निवडणूक लढत आहे?
पण कोणते दादा?
तुमचं नाव सांगा आधी, आधी नाव सांगा.
मारुती चोले असोला.
असोला.
तर माजलगावमधील समस्या किंवा तुमचे काय प्रश्न आहेत त्याविषयी बोला.
काय नाही, आमच्या पगारी वाढावाच प्रश्न आहे काय.
आणि रस्ते, पाणी, वीज सर्व आहे का तुमच्या गावाला?
हो, सगळं आहे अजून, पण विहीर नाही ना.
विहिरी नाहीत?
हो.
विहिरीचा प्रश्न आहे.
विहिरीचा, घराचा प्रश्न आहे.
आणि शेती किती आहे तुम्हाला?
रानात राहतो. शेती नाही.
तर मग पाणी प्यायला मिळतं का तुमच्या गावात?
पाणी आम्ही शेतात राहतो.
शेतात राहतात. बरं, तर तुमचा पगारीचा मेन प्रश्न आहे.
हो.
तर आता किती पगार मिळते?
1,500 रुपये.
तर माजलगाव मतदारसंघात जे आमदार आहेत त्यांनी काय तुमच्या पगारी वाढण्यासाठी काही प्रयत्न केलाय का?
नाही, प्रश्न केला इकडं आडतकराकडे, याच्याकडे तिकडे.
बर.
हो.
माजलगाव मतदारसंघात पंचरंगी लढत होत आहे. तर माजलगावमधील अशा कोणत्या समस्या आहेत की माजलगावच्या प्रश्न समस्या सोडविण्यासाठी उमेदवारांना निवडून देणार?
समस्या तर भरपूर आहेत, पण समस्या पहिला एक तर 10 वर्ष झाला रोड बनलेला नाही जागीर मावा ते धारूर. पुन्हा शेतकऱ्याच्या समस्या भरपूर आहेत, त्यांना टायमाला वीज नाही, संध्याकाळची वीज आहे, एक हप्ता संध्याकाळी एक हप्ता नाईट, त्याच्या सापाचा हे असतो, त्याच्यामुळे दिवसाला लाईट देणं गरजेचं आहे.
शेतमालाला भाव नाही,
शेतमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांना काय करायचं?
विद्यमान आमदार आहेत, त्यांनी त्यांच्याकडे एक कारखाना आहे आणि काही शिक्षण संस्था आहेत, त्या बेरोजगार तरुण आहेत, यावेळी त्यांना काही रोजगाराचं साधन उपलब्ध करून दिलेलं आहे का?
ते बेरोजगारीच आहेत, त्यांनी काही साधन उत्पन्न करून दिलेलं नाही. भरपूर असे समस्या आहेत, पण त्याचा समाधान होत नाही. अशा भरपूर समस्या आहेत.
त्यापैकी बेरोजगारी तरुण आहेत, तुमच्या गावात असे किती तरुण आहेत की ते बेरोजगार आहेत?
बेरोजगार आहेत. आमच्या गावात 100 ते 125 तरुण आहेत, त्यांचे अजून त्यांनी कामच नाही कोणत्या त्यांच्या हाताला.
आणि सध्या तुमच्या आपला जिल्हा ऊसतोडी कामगाराचा आहे, तर ऊसतोड कामगारातील किती लोक असे आहेत की तुमच्या गावातून ऊसतोडणीसाठी जात आहेत?
75% आमच्या गावातून लोक ऊस तोडले जातात.
90% म्हण, 90 75 नाही, 90 म्हण.
म्हणजे आज तुमचं गाव ऊस आहे?
ऊस आहे आमच्या गावात.
Thank you. आता पंचरंगी लढत होत आहे, तर आपलं काय मत आहे याविषयी?
हो.
आपलं नाव पहिले सांगा.
तोंडे हनुमंत.
गाव?
सोनेमोहा.
बरं, आपल्या काही समस्या?
समस्या भरपूर आहेत ना इथं. पाण्याचा विषय, घाणीचा विषय, रस्त्याचा विषय, अरुंद घाटाचा विषय.
तर आपले प्रश्न कोण सोडवणार आहे?
प्रश्न आता माग दादाला आपण हे केलं होतं, मतदान केलं होतं, पण दादा पुन्हा काही घाटाचा प्रश्न मार्गी नाही लागला. त्यावेळेस बघू आता नवीन चेहरा कोणता. आडकर साहेबांना चालू विचारा.
तुमच्या गावात काही समस्या?
गावामध्ये आहेत ना, रस्त्याचा अरुंद रस्ता आहे, पुन्हा अजून ना आपले नालीचे नाली, पुन्हा अजून ते आपला लोकांच्या शेतातून जाणार रस्ता.
असं कोणतं आश्वासन दिलं की कोणत्या उमेदवारांनी आश्वासन दिलंय का की तुमच्या गावात रस्ते आणू, पाणी आणू, जे शेतीचे प्रश्न आहेत ते सोडवू?
दिलं ना आडसकर साहेबांनी सांगितलं आहे, घाट जर मी जिंकून आलो, आमदार झालो तर घाटाचा रस्ता आपला पूर्ण हे करू, अरुंद करू, मोठा करू रस्ता आणि तुमचे प्रश्न जे असतील ते बी मार्ग लावून सांगितले आडसकर साहेबांनी.
हां, आडसकर साहेबांनी तुमचे प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
दिलं आहे हो.
ठीक आहे, धन्यवाद. मतदारसंघात पंचरंगी लढत होत आहे, तर आपल्या काही समस्या आहेत का?
आहेत ना.
सांगा, कोणत्या समस्या आहेत?
बघा ना इच्छा गरीब. हा, काय सांग, आम्हाला काही रोडला जागा नाही ना, कुठं बसायला जागा नाही.
कोणत्या समस्या आहेत?
ही उठव ती उठवतं, काय समज का?
आणि आपल्या
टपरी टपरी भेटली, टपरी टाकायला जागा सुद्धा नाही आम्हाला.
अच्छा, मग
टपरी भेटून झालं 20-25 वर्ष. हा, जागा नाही
आणि काही तुमच्या काय तुम्हाला काय असं मानधन आहे का की बाबा की आपण हे काम करतात त्याविषयी काही मानधन वगैरे काही?
काही नाही आम्हाला, नाही दिलं आम्हाला.
लोकांची सेवा ही तुम्ही मोठ्या प्रमाणात करतात, तर आपल्याला मानधन वगैरे नाही.
कर कर हां,
आणि टपरी भेटून किती वर्ष झाले?
20 वर्ष झालं, 20.
20 वर्ष झाले तुम्हाला टपरी भेटून जागा नाही आहे.
जागा नाही.
बरं, तुमचे असे कोण आणखीन काही प्रश्न आहेत का?
आता हे तर सुटले पाहिजे, बाकीचे पैसे काय सांगू, पुढचे पुढे काय करू?
या तुमच्या गल्लीत नाली, तुम्ही राहता त्या ठिकाणी नाली, रस्ता वगैरे काही?
नाली आहे, नाली काढायला लवकर येत नाही लोक.
हां, अच्छा. आणि पाण्याचा प्रश्न वगैरे?
पाण्याचा प्रश्न बी होत नाही लवकर.
अच्छा, किती दिवसाला पाणी आहे तुमच्याकडं?
15 दिवसाला टायमाला महिन्याला भेटे.
15 दिवसाला. अच्छा, आपण कोणत्या भागात राहता?
उभ्या.
आपल्याला बोलून खूप आनंद झाला, धन्यवाद. तर त्यांच्याशी चर्चा करू. माजलगाव मतदारसंघात पंचरंगी लढत होत आहे, आपलं काय मत आहे?
माझं मत आहे, तिघामध्ये तीन माट्यामध्ये निर्मळ हा निवडून जाऊन पप्पू शिंदे धारूर एक वाडा क्रमांक.
आता आपण आहेत माजलगाव मतदारसंघातील धारूर या शहरात. आपण काही कार्यकर्त्यांच्या मुलाखती जाणून घेऊया. तर काय काय परिस्थिती माजलगाव मतदारसंघात?
सध्या आडसकर साहेबाचा वारा आहे.
बरं, आणि आडसकर साहेबांचं वार आहे, तर एकंदरीत विकासाचे मुद्दे काय आहेत तुमचे?
घाटाचं रुंदीकरण आहे, किल्ल्याचं काय, पाण्याची काही समस्या आहे.
तर यांचं मत आहे की मुख्य पाण्याची आणि रस्ता रुंदीकरण आणि घाटातील होणारे अपघात या संदर्भात यांचं मत आहे. तर याविषयी एकंदरीत मतदारसंघातील आणखीन काही समस्या वगैरे आणि समस्या आहेत का?
साहेब नक्कीच करतील काही समस्या असल्या तरी.